नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचं आणि एक दिलासादायक अपडेट आहे. नमो शेतकरी सन्मान निधीच्या आठव्या हप्त्यासंदर्भात अखेर फायनल नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासंदर्भातील एक महत्त्वाचा असा अपडेट राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी महत्त्वपूर्ण असा एक शासन निर्णय GR जाहीर करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये त्या GRच्या माध्यमातून असं सुचवण्यात आलं आहे की जेवढे पण गव्हर्नमेंट योजना आहे, राबवण्यात येत असलेल्या मुख्य काही योजना, त्या योजनाचे जेवढे पण काही थकीत निधी आहे त्याला वितरणासंदर्भात इथे आता मान्यता देण्यात आली. याच्यापैकी नमो शेतकरीचा देखील समावेश आहे. जवळपास 1850 कोटी रुपयापेक्षा पण जास्तीचा निधी नमो शेतकरीसाठी इथे आता वितरणाला इथे मंजुरी देण्यात आलेली. शेतकऱ्यांनो, नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासंदर्भात आता नमो शेतकरीचा आठवा हप्ता अखेर फायनली कधी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरण होणार ते सविस्तर काही संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून इथे जाणून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर कोणते शेतकरी आता इथे अपात्र होणार आहे, कारण की बऱ्याच काही दिवसापासून ह्याच न्यूज येऊ लागला आहे की PM किसानच्या नंतर जेवढे पण काही नमो शेतकरीचे हप्ते आता भेटणार आहे, इथून पुढचे येणार आहे किंवा जो पण काही हप्ता भेटणार आहे त्याच्यातून 2.5 लाख शेतकरी आता इथे अपात्र करण्यात येणार आहे. बऱ्याच काही शेतकऱ्यांचे हेच संभ्रम आणि ह्याच कॉमेंट्स होत्या. नेमकं ते कोणते शेतकरी आणि हप्ता तुमच्या खात्यामध्ये कधी जमा होणार या संदर्भातील जी काही माहिती थोडक्यात इथे जाणून घेऊया. मित्रांनो, नमो शेतकरीच्या या संदर्भातील जे काही अपडेट देण्यात आले हप्त्या संदर्भातील आणि शेतकरी पात्रते अपात्रते संदर्भातील राज्य महसूल आणि कृषी विभागाच्या माध्यमातून, त्याच्या माध्यमातून एकच माहिती सुचवण्यात आली की ज्या शेतकऱ्यांचे फार्मर ID card generate झाले नाही किंवा जनरेट करण्यासाठी अप्लाय केलेलं आहे तरी देखील त्यांचे आलेले आहे, असेच शेतकरी याच्यातून अखेर फायनली त्यांना अप्लाय म्हणजे योजनेच्या बाहेर तिथे होणार आहे आणि त्यांना 31 डिसेंबरपर्यंतची शेवटची तारीख ही दिली होती. परंतु तत्पूर्वी जर कधी त्या शेतकऱ्यांचे फार्मर ID card शेतकरी असल्याचं जे ओळखपत्र आहे ते निर्माण तिथे नसेल तर तेच शेतकरी मात्र याच्यातून आता अपात्र होणार आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणतेही शेतकरी ते अपात्र होणार नाही, कारण की गेल्या नोव्हेंबर महिन्यामध्ये जो काही PM किसान सन्मान निधीचा हप्ता भेटला होता त्याच्यामध्ये जे आहे की 90,42,000 एवढे शेतकरी पात्र होते शेतकरी मित्रांनो, त्याच शेतकऱ्यांना तो हप्ता भेटला होता. त्याच्याच पाठोपाठ हे देखील शेतकऱ्यांच्या यादी 31 डिसेंबरच्या अगोदरच फायनल करण्यात आलेले आहे आणि याच्या माध्यमातून फक्त ज्यांच्याकडे फार्मर ID card नसेल असेच शेतकरी इथे आता अपात्र होणार आहे. त्याच्यापैकी याच्या व्यतिरिक्त दुसरे कोणतेही शेतकरी अपात्र होणार नाही. फक्त एवढंच होऊ शकतं की ज्यांचं लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि eKYC जे काही स्टेटमेंट किंवा काही माहिती असते, हे काही जे अपडेट असतं ते क्लिअर नसेल तर हेच शेतकरी तिथे पात्र किंवा अपात्रतेला पात्र होऊ शकतात. तर हेच अपडेट याच्या संदर्भात आता अखेर फायनली हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यात वितरण होणार या संदर्भातील जी माहिती, कारण की आता जो काही शासन निर्णयाच्या माध्यमातून माहिती देण्यात आली 8 जानेवारी रोजी, आता याच्या माध्यमातून हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होणार, काय होणार. आता शेतकऱ्यांना आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जे आहे की महानगरपालिकेच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका आता लवकरच त्यांच्या आचारसंहिता लागणार आहे. आचारसंहिता लागल्यानंतर येत्या काही दिवसात त्याचं मतदान देखील आहे आणि याच काही पार्श्वभूमीवरती हा हप्ता इथे वितरण होऊ शकतो शेतकरी याचा GR सर्व काही निर्गमित झाल्याच्या नंतर, कारण की हे सरकारचे हेच खासियत आहे की ही योजनांचा लाभ त्याच वेळी देत असतं ज्यावेळेस कोणता फायदा त्यांच्याकडून रिटर्न घेता येईल अशा वेळी. तर नक्कीच शेतकऱ्यांना आता हप्ता कधी वितरण व्हायचं म्हटलं तर नक्कीच आता येत्या जे आहे की 15 ते 16 जानेवारी 2026ला तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा हा 8वा हप्ता वितरण होऊ शकतो, अशी तरी माहिती सध्याची स्थितीला आहे शेतकरी मित्रांनो.